ह्यो बंद केला गेला. आता तो कोणी केला अज्ञात विचार करतील हे ते काढ ते बघ काढ.
आता मित्रांनो या ठिकाणी काय आहे ते बघूया. काहीतरी उचलण्याचा प्रयत्न करतायत पण ते हातात येत नाहीये पूर्णपणे ओढून. हे बघा पिशवी. तर मित्रांनो बघू शकता,
काहीच उपयोग नाही असं आहे.
तर पाणी बघा किती आहे ते. आणि आपण पण ह्या रिक्सवरच या ठिकाणी आलो आहोत, म्हणजे जामसंडे फाटक क्लास. तर मित्रांनो devachagaddevgad या युट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर जामसंडे सातपायरी हा रोड आहे मित्रांनो, पेट्रोल पंपाच्या बाजूलाच. त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात पाणी घुसलं होतं आणि ठेकेदारांच्या साहाय्याने हे पाणी काढण्यात आलं. आणि आपल्या ह्या ठिकाणी नगरसेवक नगराध्यक्षही होते आणि त्यांच्या साहाय्याने लवकरात लवकर हा मोरीचा पाईप होता तो वेगळा करण्यात आला. ते जी घाण अडकलेली होती तो वेगळा करून काम केलं. आणि पाहूया हा काय काय प्रकार होता आणि कसं होतं. चला तर मित्रांनो बघू शकता,
काहीच उपयोग नाही असं आहे.
तर पाणी बघा किती आहे ते. आणि आपण पण ह्या रिक्सवरच या ठिकाणी आलो आहोत, म्हणजे जामसंडे फाटक क्लास जे दरवर्षीचं ठरलेलं आहे पाणी साचण्याचं ठिकाण, बघू शकता तुम्ही. आणि ह्याला कारणीभूत कोण आहेत
कंप्लेंट करता येते का? आणि खरं असाल तर करा जा विरुद्ध बघूया मग कोण बिल टाकते त्याच्यात. दगड आहे त्याच्यामुळे आता बाहेर येत आहे पाणी. बंद केलेलं.
तर बघू शकता या ठिकाणी गटार सोंदून ठेवला होता, त्यामुळे गटारातलं पाणी जे आउट व्हायला पाहिजे होतं ते न होता रस्त्यावर पूर्णपणे येतं. आणि ते नगराध्यक्ष व नगरसेवक सगळे या ठिकाणी आलेले आहेत आणि आता त्यांच्या हालचालीमुळे ते पाणी वेळेवर कमी झालं, नाहीतर आणखी हे वाढत गेलं असतं.
आता मित्रांनो या ठिकाणी काय आहे ते बघूया. काहीतरी उचलण्याचा प्रयत्न करतायत पण ते हातात येत नाहीये पूर्णपणे ओढून. हे बघा पिशवी.
हे गटार बंद कर करून त्याच्यात दगड टाकले, गोण्या टाकल्या, ह्यो बंद केला गेला. म्हणजे तो कोणी केला अज्ञात करते हे ते काढते बघ काय. आज अरे हे आज दगड आहे, दगड, दगडात ते अडकलंय. अरे भोसरीच्या तेच म्हणतो मी.
मित्रांनो आता फोर्स व्यवस्थितरित्या येतोय आणि आता त्या ठिकाणी पळत गेलेत जे ठेकेदारांचे कामगार होते, तिकडे जाऊया आता.
हॅलो,
मित्रांनो समोरची परिस्थिती बघू शकता कशा प्रकारे इथे पाणी तुंबलं होतं, पाईपलाईन वगैरे कशी होती. आणि त्या ठिकाणी पण बघू शकता गाडीवर जाते. हे बघा या ठिकाणी मित्रांनो बघू शकता किती पाणी आहे ते तुंबलेलं आणि अजूनही पाणी तुंबण्याचं शक्यता दिसते. त्याचबरोबर इथून पाणी बघा चालतंय, हेही पाणी रस्त्यावर येते बघा. आणि गाड्यांना पण प्रॉब्लेम होतोय, काही गाड्या बंद पण पडत आहे त्यामुळे, कारण गाड्यांच्या छोट्या गाड्या असल्या तर त्यांच्या इंजिनमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते. तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे हालत झालेली आहे आणि इथे सर्व गाडीवाले वगैरे येत आहेत आणि पाणी रस्त्यावर आलंय, म्हणजे काय परिस्थिती आहे ते विचार करा. आता या ठिकाणी बघा त्या कंपाऊंडमध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि हे पाणी सर्व इकडून येते, या लाईन मधून येते, इथून वर वरून पण येते मित्रांनो. या समोरचा जो एरिया आहे हा बघा, इथून सर्व पाणी पण येते आणि इकडून पण येते समोरून, आणि पूर्णपणे पाण्याचा स्रोत वाढलेला आहे. आणि एक मोरी होती ती मित्रांनो पूर्णपणे पाण्यासाठी अडून जायला, म्हणजे काही गोष्टी त्यांनी डिलिव्हरी बॉयचे वगैरे पिशवी वगैरे होत्या किंवा काही गोष्टी अडकून ठेवलेल्या होत्या माती घालून, म्हणजे कोणी विकृत प्रकृती होती कोणाची, त्यांनी ह्या प्रकारे करून ठेवलेलं होतं. आणि ह्याची परिस्थिती बघू शकतो तुम्ही, एकदम खतरनाक. असा दिवसभर पाऊस लागला असता तर हे जामसांडेचे पेट्रोल पर्यंत पाणी गेलं असतं, एवढी हालत झाली असते मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे परिस्थिती आहे ती. आणि इकडे गाडीवाले पण बघत नाही, बिंदास पाणी उडवत चाललंय. तर मित्रांनो फोर्स बघा किती आहे या ठिकाणी, भन्नाट असा फोर्स आहे आणि त्या फोर्स मध्ये किती असेल तो विचार करा. आणि इथे पण काहीतरी अडकलंय मित्रांनो.
इंजिन लावूया साहेब.
दुधवडकरांच्या घराच्या समोरच मित्र ही वाळी चालू होते आणि बघू शकता.
गाडी काय काय आता नाही नाही गाडी आहे याच्या.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, जो फाटक क्लासमध्ये फाटक क्लास स्टॉप आहे तिथून आपल्या पेट्रोल पंप जामसंड जामसंडे खरेदी विक्री संघाचा पेट्रोल पंप तिथपर्यंत जी परिस्थिती झाली निर्माण झालेली होती त्या एका गटार लाईनमध्ये जे काही विकृत बुद्धीची माणसं होती त्यांनी काही पिशव्या किंवा दगड घालून ते बुजवण्याचं काम केलं होतं. आणि ह्याला जबाबदार कोण, नक्की कोणाला धराल तुम्ही, ठेकेदारला, कॉन्ट्रॅक्टला किंवा अन्य कोण, नक्की कॉमेंट करून सांगा. आणि अशी विकृत बुद्धी असतात त्या विकृत करू नका, कारण प्रत्येक जण जाणं त्याच मार्गे जातो आणि त्याच वाटेनं सर्वांचा प्रवास असतो. आणि जामसंडे आणि देवगडचा मेन तोच एक पॉईंट आहे, दरवर्षीला हे कारण होतं. आणि जास्त पाऊस लागला की लगेच त्या ठिकाणी पाणी येतं आणि पूर्णपणे रस्ता बंद होतो आणि वाहतुकीसाठी पण हा ठप्प होणारा असा पॉईंट आहे. त्यामुळे असे प्रकार करू नका, ही नम्र विनंती तुम्हाला. चला अशा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.